अरे वा वा वा, आज्ञा बघू. हे बघा, आज्ञाने केला एवढा, बापरे भरपूर केला. पुरणपोळी झाली आता. आता देवा
Ganpati बाप्पा.
येते ग बाई. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे आमच्या ganpati बाप्पाचा चौथा दिवस. आमच्या आज्ञा पण रेडी झाले, मी पण रेडी झाले. तर आज बाप्पाचा चौथा दिवस आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या
आणि उद्या आई परत ganpati बघायला जाते. आई दुपारी बघितले ते.
अच्छा, आम्ही ganpati बघायला चाललोय आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी चाललोय. त्यांच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, तर तिकडे चाललोय.
ती साडी फ्री मध्ये देते.
तर कोण <laughs> साडी फ्रीमध्ये देते, ब्लाऊज शिवून देते ती.
ती
तर <laughs> येडी कंचन, कंचन मावशी, कंचन काकू.
नाव काय आहे तिचं? मी तू व्हिडिओ काढत होती, मी दुपारी आंघोळी खेळत होतो ना, ते बघते बघते.
अच्छा हां ठीक आहे. तर चला मंडळी, तुझी बडबड बंद कर, मला बोलू दे.
तिचं नाव काय होती सांगू? कंचन.
तर चला मंडळी, सकाळपासून
आणि कंचन म्हणजे कंचनचं ganpati आला.
कंचन मावशी बोलायचं, कंचन मावशी काकू, कंचन काकूच्या घरी चाललो सांग.
कंचन कंचन काकूकडे.
हां चला, तर आम्ही सगळेजण निघालो दर्शनाला आणि आता सकाळपासून काय काय केलंय ते पहिले पाहून घ्या आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग बघा काय होते ते. तर चला मंडळी, आज मी घेतलेले आहेत पुरणपोळी करायला. पुरण करून घेतले, डाळ आहे शिजवलेली, त्यात गूळ टाकलाय. पहिले पुरण उठल्या उठल्या पहिले मी पुरण करून घेतला, त्याच्यानंतर आता जेवणाला सुरुवात करते. अरे वा, आज्ञा करते. हा बाबू, पुरण करतेस?
आज मी आता रांगोळी
हा
परत बाहेर रांगोळी
रांगोळी काढायला चालली, रोज रांगोळी काढते.
हा
आज फुलं कुठे आहेत? अरे वा वा वा, आज्ञा बघू इकडे बघ, कशी करते बघू दे.
मार पण खाते.
मार पण खाते मध्ये मध्ये.
हो, मध्ये मध्ये मार खाते. आता मार खाल्ला, गॅस हलवला तिने.
हा <laughs> तू किती गेलाय? हे बघ, आज्ञाने केला एवढा. बापरे, भरपूर केला. अरे हुशार आहे पोरगी माझी. बघू दे किती हुशार आहे.
ताकद येते.
ताकद आहे का तुझ्या अंगात? इकडे मी करायला घेतलेली आहे भाजी. आज मटकीची भाजी करते. मोड आलेले मटकीची, मोड थोडेच आले, कालच टाकलेली म्हणून. तर भाजीला दुसरं काय नव्हतं म्हणून पटकन मटकीची भाजी करते आणि ते कढी करते. तर नाश्ता रेडी आहे सकाळचा. सकाळ काय दुपार झाली. आणि इकडे पीठ भिजवून ठेवलं आहे. मसाला आहे, भेंडी मसाला, पुरण आहे.
रांगोळी काढत असते. आता त्यांनी पहिले चॉकनी डिझाईन काढून घेतलेली आहे आणि आता रांगोळी काढते. हे फुलं बिलं आहेत तिचे. रोज काय ना काय वेगवेगळा डिझाईन करत असते. हे फ्रेंड्स लोकांना घेऊन.
कधी मी दिवाळी आली तर पप्पाने मला रांगोळी पप्पा तिकडे बघा, तिकडे.
अरे वा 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 वा, या आज्ञा कृपाने आज वेगळी डिझाईन काढलेली आहे. छान छान. आज तिघांनी काढलेली आहे. ओवी, सॉरी ओवी नाही, कृपा, सोमी आणि दियानी काढलेली आहे.
पुरणपोळी झाली आता. आता देवापुरती नैवेद्यपुरती झाले, तर आता बाकीचे आहेत ते नंतर करते.
सागर मंथन केले, समाधी होती पर सापडले, सीता असुचल प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव
जय शंकराव स्वामी शंकरा.
आरती ओ आरो आरती.
आमची कृपा मॅडम आलेली आहे,
नैवेद्य घेऊन माझी फेवरेट भाजी
फेवरेट भाजी घेऊन आलेली आहे.
आणि बंट्याची भेंडी तर मला खूप आवडते.
असती ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
बाय करते, बाय कर, बाय कर.
आणि दोघांची.
माझ्या मैत्रिणीच्या घरी कंचनकडे चाललेली आहे, तर त्यांच्याकडे पूजा आहे सत्यनारायणची, बाप्पा पण आहे त्यांच्याकडे, तर तिकडे आम्ही निघालेलो होतो. चला मंडळी. येते ग. कंचनताई आहेत, मैत्रीण आहे माझ्यात, आणि तुमचं नाव विसरले मी, <laughs> मनीषाताई. यांच्याकडे आलो आम्ही पूजेला सत्यनारायणच्या. कुठे गेला, कोणाला यायचं तो ब्लॉग मध्ये, कुठे गेला तो? <laughs> हा बा बघा, हा हे नाव सांग रे तुझा. या ताई आहेत. <laughs> हाय. कासव आहे तुझं अजून? आज्ञा पाहिजे की तुला हातात? घे का, घे ना, उचल, एक पिंजरा येतो. बोलतो काय?
त्यांच्या घरातल्यांशी
लाजतो काय? आ हो काय? <laughs> हिचा कृपा, हिचा आज्ञा.
मामी
आविशा मस्त छान दिसते. इकडे डोसे आहेत नाश्त्यासाठी, जेवणासाठी. इडली डोसा ते मम्मी सोबत. हे बघा, या मायलेकी आहेत. कोण बोलेल ना मायलेकी आहेत. <laughs> बहिणी बहिणी वाटतात. ओ कशात? हाय, कशात बोल, बरेच दिवसांनी दिसले.
ट्रिप काढली नाही तुम्ही यायला?
कुठली ट्रिप? नाही, परत कुठे नाही ट्रिप झाली. परत काढू आपण दिवाळीमध्ये, मोठी मोठी ट्रिप करू. चला, लास्ट आहे तो. <laughs> तोंडाचं दाखवत. <laughs>
आमचा पोरगा मोठा.
कोणाचा?
यो, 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 यो,
यो.
हा, याला भैयाला ओळखते मी, ताईंचा मुलगा आहे ना.
हाय का हाय? अरे हो ना, मला एवढे फॅन आहेत, मला हैराण करतात ते लोक.
तुझे फॅन आहेत?
हे टाका सगळे.
सगळं टाकणार तुझे भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
हो, तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा.
ते आमचे मित्र आहेत.
अच्छा. आता खातानाच घेणार. विराज कुमार. आमच्या एरियामधल्या सार्वजनिक बाप्पाच्या दर्शनाला आलोय. खूप मोठा आहे बाप्पा. जा कृपा उभी राहा तिथं. इकडे मी घेतलेले आहेत करंज करायला. सारण मी कालच बनवून ठेवलं आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 12:30 आणि 12:30 वाजता मी घेतल्यात करंजा करायला. तर इकडे मी 3 कलर वेगळे घेतलेत, कलरचे आहेत आणि 2 व्हाईट आहेत, म्हणजे 5 पदरी करंजा करते. दाखवते मी तुम्हाला आता. मग आहे कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा डालड्याचा साठा आहे, तो असं लावायचा आहे आणि प्रत्येक ची चपाती बनवलेली आहे तर ती असं लावून त्याच्यावर ठेवायची आहे, याच्यावर असं ठेवायचं आहे. पूर्ण सगळे थर लावलेत मी आता, त्याला सगळं साठा लावून घेतलेला आहे. तर आता याचा रोल करायचा आहे, बघू शकता पूर्ण रोल करायचा आहे आणि त्याच्यानंतर कटिंग करायचं आहे. बघू शकता सगळे पेढे मी बनवले करंजीचे. कलर बघू शकता किती मस्त आले, छान आलेत कलर. आणि आता याचा लाट्याच्या लाट्या पुऱ्या लाटायच्या आहेत आणि नंतर याच्या करंज्या करायच्या. ते इकडे ते थोडंसं पीठ राहिलं, चिराटे करते त्याचे. नैवेद्य दाखवते आणि नंतर मग पॅकिंग करून ठेवते देवाजवळच. हे वाजलेले आहेत 2:45 आणि आता मी सगळं आवरून निघालेले आहे झोपायला. सगळं आवरलं आहे, भांडी कुंडी, आणि आता झोपते मी. सकाळी सुपाची पण तयारी करायची आहे, उद्या सूप आहे. ते दिवे आहेत जे मला मार्केटमधून गिफ्ट आले होते, लाकडाचे दिवे आहेत, खूप सुंदर दिवे आहेत, छान वाटतात इथे असं कसं. तर आजचा आमचा ganpati बाप्पाचा चौथ्या दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.